आरक्षणासह इतर मागण्यांसाठी मराठा समाजाची मुंबईत लाखोंच्या संख्येने धडक, मुख्यमंत्र्यांची शिष्टमंडळाशी चर्चा सुरू. विधिमंडळाच्या दोन्ही सदनात मराठा आरक्षणासाठी विरोधक आक्रमक, कामकाजात व्यत्यय. गुजरातमधून राज्यसभेवर भाजपच्या स्मृती इराणी आणि पक्षाध्यक्ष अमित शाह विजयी, काँग्रेसच्या अहमद पटेल यांचा अटीतटीच्या लढतीत विजय. भारत छोडो आंदोलनाला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त संसदेत विशेष चर्चा. दारिद्र्य, निरक्षरता, भ्रष्टाचार आणि कुपोषणावर मात करण्यासाठी करेंगे और करके रहेंगे या दृढनिश्चयाची गरज, पंतप्रधान. क्षेपणास्त्र हल्ल्यांची भीती दाखवणं सुरू ठेवल्यास गंभीर परिणामांना तोंड द्यावं लागेल, अमेरिकेचा उत्तर कोरियाला इशारा. आणि चीनमध्ये नैऋत्य प्रांतात शक्तिशाली भूकंप, 19 ठार तर 247 जखमी. नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. आता बातम्या विस्तारानं. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, कोपर्डी बलात्कार आणि हत्या प्रकरणातल्या आरोपींवर कठोर कारवाई व्हावी आदी विविध मागण्यांसाठी मुंबईतल्या आझाद मैदानावर मराठा समाज लाखोंच्या संख्येनं धडकलाय. यावेळी मराठा समाजाच्या तरुणींनी आपल्या मागण्यांचं निवेदन वाचून दाखवलं. सहकारमंत्री सुभाष देशमुख, विनायक मेटे यांच्या उपस्थितीत मराठा मोर्चाचं शिष्टमंडळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला आलं असून मुख्यमंत्र्यांसमवेत चर्चा सुरू आहे. खासदार संभाजीराजे यांच्या उपस्थितीत मराठा मोर्चाचं आणखीन एक शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आलं आहे. भायखळ्याच्या वीरमाता जिजाबाई भोसले उद्यानापासून निघालेल्या या मोर्चासाठी राज्याच्या विविध भागातून लोक मुंबईमध्ये दाखल झाले आहेत. आमदार आशिष शेलार यांनी सकाळी मराठा क्रांती मोर्चाच्या समर्थनासाठी आझाद मैदानात भेट दिली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण हज हाऊस इथून मराठा क्रांती मोर्चात सहभागी झाले. मराठा समाजाला शैक्षणिक सवलती देण्यासंदर्भात मुख्यमंत्री घोषणा करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मोर्चाचं विराट स्वरूप लक्षात घेऊन मुंबईतल्या वाहतूक व्यवस्थेतही मोठे बदल करण्यात आले आहेत. डॉक्टर आंबेडकर रोडवर दादर फायर ब्रिगेड जंक्शन ते जे जे उड्डाणपुलापर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांसाठी वाहतूक बंद राहणार आहे. जे जे उड्डाणपुलावरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जंक्शनपर्यंत दक्षिण आणि उत्तर वाहिन्या वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद राहतील. रेल्वेनंही मोर्चेकऱ्यांच्या सोयीसाठी विशेष रेल्वेगाड्यांची व्यवस्था केली आहे. तसंच मोर्चामुळे वाहतूक कोंडीची शक्यता लक्षात घेऊन मध्य आणि दक्षिण मुंबईतल्या शाळांना सुट्टी देण्याची घोषणा शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी कालच केली आहे.
मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीवरून आज विधानसभेत दोन्ही बाजूचे सदस्य प्रचंड आक्रमक झाले. त्यामुळे विधानसभेचं कामकाज दोन वेळा तहकूब करावं लागलं. कामकाज सुरू होताच दोन्ही बाजूचे सदस्य आक्रमक होत त्यांनी अध्यक्षांसमोरच्या मोकळ्या जागेत धाव घेतली. तसंच थेट व्यासपीठावर अध्यक्षांच्या स्थानासमोर जाऊनही त्यांनी घोषणाबाजी केल्यानं प्रचंड गदारोळ झाला. त्यामुळे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी सुरुवातीला 10 मिनिटांसाठी आणि नंतर अर्ध्या तासासाठी कामकाज तहकूब केलं. अर्ध्या तासानंतर कामकाजाला सुरुवात झाल्यावर पुन्हा एकदा सत्ताधारी आणि विरोधक यांची घोषणाबाजी सुरू झाली. त्यामुळे विधानसभेचं कामकाज 3 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. मुंबईतल्या मराठा क्रांती मोर्चाच्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षण जाहीर करावं अशी मागणी विरोधकांनी विधान परिषदेत गदारोळ केला. त्यामुळे सभापती रामराजे निंबाळकर यांनी सदनाचं कामकाज प्रथम 30 मिनिटांसाठी आणि त्यानंतर दुपारी 3 वाजेपर्यंत तहकूब केलं. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी या संदर्भात स्थगन प्रस्ताव मांडत हे सरकार आल्यापासून या विषयावर अनेकदा चर्चा झाली, मात्र आरक्षण मिळालं नाही, त्यामुळे चर्चा नको आरक्षण द्या अशी मागणी मुंडे यांनी यावेळी केली. गुजरातमध्ये पटेलांचं आंदोलन, हरियाणात जाट समाजाचं आंदोलन मोडून काढलं, त्याप्रमाणे राज्यातही मराठा आंदोलन मोडून काढण्याचा सरकारचा डाव आहे असा आरोप मुंडे यांनी केला. चर्चा नको, आरक्षणाची घोषणा हवी अशी मागणी त्यांनी केली. मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्या भगव्या टोप्या घालून विरोधक सभागृहात आले होते. मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी भूमिका विरोधी पक्षांनी घेतली आहे. या प्रश्नावर राजकारण करू नये असं सांगत विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली.
आमची एकच मागणी आता या विषयावर सरकारी पक्षाने सरकारनं आता अधिक विलंब लावू नये. आजच सभागृहामध्ये आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे लाखो मोर्चेकरी आलेले आहेत मराठा क्रांती मोर्चाकरता, ताबडतोब आरक्षणाचा निर्णय सरकारनं आजच्या सभागृहात जाहीर करावा, ही एक ओळीचा ठराव आणून आजच तो निर्णय घ्यावा यासाठी आमचा आग्रह आहे. परंतु दुर्दैवानं गेले 2-2.5 वर्ष मी पाहतोय फोडा आणि झोडा या नीतीने सरकार काम करतं. समाजात दुही निर्माण करून या प्रश्नाला पद्धतशीरपणे बगल देण्याचा प्रयत्न चालू आहे. यांची भूमिका सरकारची आरक्षण देण्यासंदर्भातली प्रामाणिक नाही, हे आता पुन्हा पुन्हा या ठिकाणी आता स्पष्ट होत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक कार्यकर्ता या नात्याने आमची पण भूमिका हीच आहे की इतर समाजाच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण हे त्या ठिकाणी मिळालं पाहिजे आणि याच्यामध्ये कारण नसताना दिरंगाई करण्याचं काम हे आत्ताच्या सरकारने करता कामा नये. त्याबद्दल ठोस भूमिका ही सरकारने तातडीनं त्या ठिकाणी घेतली पाहिजे.
राज्यसभेच्या 3 जागांसाठी काल गुजरातमध्ये झालेल्या निवडणुकीत नाट्यमय घडामोडींनंतर काँग्रेसचे अहमद पटेल यांनी आपली खासदारकी कायम राखण्यात यश मिळवलं. उर्वरित 2 जागांवर भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह आणि केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी विजयी झाल्या. काँग्रेसच्या आक्षेपामुळे या 3 जागांची मतमोजणी उशिरा सुरू झाली. त्यामध्ये अमित शाह आणि स्मृती इराणी यांना प्रत्येकी 46 मतं मिळाली, तर अहमद पटेल यांना 44 मतं मिळाली. केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी अमित शाह यांची राज्यसभेवर निवड झाल्याबद्दल ट्विटरवरून अभिनंदन केले. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपानी यांचे आभार मानले आहेत. काँग्रेसचे अहमद पटेल यांची गुजरातमधून 5व्यांदा निवड झाली आहे. पटेल यांच्या निवडणुकीच्या वेळी काँग्रेसच्या 2 बंडखोर आमदारांच्या मतांबाबत काँग्रेसनं निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. ही मतं बाद ठरवण्याची मागणी काँग्रेसनं केली. काँग्रेसच्या या दाव्याला भाजपा नेत्यांनी विरोध दर्शवला. मात्र निवडणूक आयोगानं काँग्रेसचं म्हणणं विचारात घेतलं आणि 2 आमदारांची मतं वगळून मतमोजणी करण्याचे निर्देश दिले. या आमदारांनी त्यांच्या मतपत्रिका अनधिकृत व्यक्तींना दाखवल्यानं कायद्याचं उल्लंघन झालं असल्यानं त्यांची मतं अवैध असल्याचं निवडणूक आयोगानं नमूद केलं. गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपानी यांनी निवडणूक आयोगाच्या या निर्णयाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे आणि या निर्णयाला आव्हान देणार असल्याची घोषणा केली. छोडो भारत आंदोलनाला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं आज संसदेची विशेष बैठक आयोजित करण्यात आली आहे. दारिद्र्य, निरक्षरता आणि कुपोषण ही आपल्या पुढची सर्वात मोठी आव्हानं असून यावर मात करण्यासाठी 2022 पर्यंत विशेष उपक्रम हाती घेण्याबरोबरच करेंगे और करके रहेंगे अशा दृढ निश्चयाची गरज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. ते आज लोकसभेत विशेष बैठकीला संबोधित करत होते. करेंगे या मरेंगे ही 1942च्या आंदोलनातली महत्त्वाची घोषणा होती. त्याचप्रमाणे आत्ताच्या काळात करेंगे और करके रहेंगे या घोषणेसह येत्या 5 वर्ष संकल्प से सिद्धी अर्थात केलेल्या निश्चयांची पूर्तता करण्याची असल्याचं पंतप्रधान म्हणाले. येत्या 5 वर्षात सकारात्मक बदल घडवून जगासाठी आपण प्रेरणास्त्रोत ठरू शकतो असं त्यांनी सांगितलं. स्वातंत्र्य सैनिकांचं बलिदान पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे. स्वातंत्र्य लढ्यात 9 ऑगस्ट 1942 या दिवसाचं विशेष महत्त्व असल्याचंही त्यांनी नमूद केलं.
मिलकर के उन सपनों को पूरा करने का प्रयास करें तो मैं मानता हूं कि गांधी के सपनों को, स्वातंत्र सेनानियों को सपनों को पूरा करना मुश्किल काम नहीं। मैं मानता हूं इतिहास के इन प्रकरणों से, सामर्थ्य से प्रेरणा लेकर के हमारे लिए दल से बड़ा देश होता है, राजनीति से ऊपर राष्ट्रनीति होती है। मेरे अपने से ऊपर 125 करोड़ देशवासी होते हैं। अगर उस भाव को लेकर के हम उठ चलें, हम सब मिलकर के आगे बढ़े, तो हम इन समस्याओं के खिलाफ सफलतापूर्वक आगे बढ़ सकते हैं।
8 ऑगस्ट 1942 या दिवशी ब्रिटिश सत्तेविरुद्ध भारत छोडो आंदोलनाचा एल्गार करण्यात आला. या दिवशी भारतीय काँग्रेस समितीच्या मुंबईत झालेल्या बैठकीत महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली अंग्रेजो भारत छोडो या घोषणेनं आंदोलनाचा ठराव संमत करण्यात आला.
दुसऱ्या महायुद्धापासून स्वातंत्र्य संग्रामाला वेगळीच कलाटणी मिळाली. युद्धादरम्यान ब्रिटिश सरकारचा भारतात शिरकाव झाला. त्यामुळे भारतीयांच्या मनात संतापाचा उद्रेक झाला. 14 जुलै 1942ला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं ब्रिटिशांविरोधात उठाव करत स्वतंत्र भारताचा ठराव मांडला. 8 ऑगस्ट रोजी अखिल भारतीय काँग्रेस समितीनं ठराव मंजूरही केला. तोवर भारत ब्रह्मदेश सीमेवर जपानी सैन्य दाखल झालं होतं. त्यामुळे अस्वस्थ झालेल्या ब्रिटिशांनी गांधीजींना पुण्याच्या आगा खान पॅलेसमध्ये जेरबंद केलं. तसंच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणावर धरपकड केली. या परिस्थितीत तुलनेनं तरुण, नवख्या पण धाडसी अरुणा आसफ अलीनं 9 ऑगस्टला मुंबईच्या गोवालिया टँक मैदानावर झेंडा फडकावला. परंतु त्यानंतर काँग्रेस पक्षावर बंदी घालण्यात आली. गांधीजींच्या करू वा मरू या भाषणानं भारतीयांच्या मनात पुन्हा एकदा नवा उत्साह संचारला. आंदोलनं, मोर्चे, संप अशा विविध मार्गांनी जनता ब्रिटिशांविरोधात निषेध नोंदवत होती. काही नेत्यांनी भूमिगत होऊन लढा सुरू ठेवला. याच काळात विद्यार्थी दशेतल्या डॉक्टर उषा मेहता यांनी प्रथमच काँग्रेस रेडिओच्या माध्यमातून लोकांमध्ये जागृती घडवून आणली. जनतेसाठी हा आगळा प्रयोग दिशादर्शक ठरला. एव्हाना देशभर आंदोलनांचा वणवा पेटला होता. लहान थोर सर्वजण एक होऊन स्वातंत्र्यासाठी झुंज देत होते. भारत छोडो आंदोलन जरी अल्पकाळ टिकलं तरी त्याची दाहकता ब्रिटिशांपर्यंत पुरती पोहोचली होती आणि तिथेच स्वराज्य अटळ झालं हे नक्की.
भारतीय स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या क्रांतिकारकांचं आजच्या ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त सर्वत्र स्मरण करण्यात येत आहे. अहमदनगर जिल्ह्यात शाळांमध्ये यानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. क्रांतिकारकांची वेशभूषा करून या वीरांचं स्मरण करून विद्यार्थ्यांनी स्मृती जागवल्या. नागपूरमध्ये शहीदांना अभिवादन करण्यात आलं. नागपूरमधल्या शहीद मैदानात शहीद स्मारकाला नागपूर महानगरपालिकेचे उपमहापौर दीपराज पार्डीकर यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. भाजपानं आजपासून 30 ऑगस्टपर्यंत संपूर्ण देशभरात संकल्पातून सिद्धी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आजपासून संपूर्ण देशात हा कार्यक्रम राबवायला सुरुवात करावी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 30 जुलैच्या मन की बातमध्ये केलं होतं. ज्या प्रकारे 1942मध्ये आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी स्वातंत्र्यप्राप्तीचा संकल्प केला होता, तशाच प्रकारे 2022 पर्यंत नवीन भारत निर्माण करण्याचा संकल्प करूया असं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे. गरिबीमुक्त, भ्रष्टाचारमुक्त, दहशतवादमुक्त, जातीयवादमुक्त आणि जातमुक्त अशा नवभारत निर्माणाच्या आपल्या संकल्पाच्या सिद्धीसाठी आपण सर्वजण मनापासून आणि कृतीनं झटूया असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईत धारावी इथे गरीब वस्तीत राहणाऱ्या चिमुरड्यांनी तसंच दक्षिण मुंबईतल्या शाळकरी विद्यार्थ्यांनी या संकल्पसिद्धीची शपथ घेतली.
सब मिलकर संकल्प लेते हैं एक नए भारत का.
हम सब मिलकर संकल्प लेते हैं नए
1942 में हमारे स्वतंत्रता सेनानियों ने
1942 में हमारे स्वतंत्रता सेनानियों ने
एक संकल्प लिया था,
एक संकल्प लिया था,
भारत छोड़ो का।
भारत छोड़ो का।
और 1947 में वह महान संकल्प
1947 में वह महान संकल्प
सिद्ध हुआ, भारत स्वतंत्र हुआ।
सिद्ध हुआ, भारत स्वतंत्र हुआ।
हम सब मिलकर संकल्प लेते हैं
हम सब मिलकर संकल्प लेते हैं
2022 तक नए भारत के निर्माण का।
2022 तक नए भारत का निर्माण का।
हम सब मिलकर संकल्प लेते हैं
हम सब मिलकर संकल्प लेते हैं स्वच्छ भारत का।
स्वच्छ भारत का। हम सब मिलकर संकल्प लेते हैं
हम सब मिलकर संकल्प लेते हैं
गरीबी मुक्त भारत का।
गरीबी मुक्त भारत का।
मागेल त्याला शेततळं ही राज्य सरकारची योजना शेतकऱ्यांसाठी वरदान ठरते. शेतात शेततळं बांधून सूक्ष्म सिंचनाच्या सुविधा केल्यानं शेतीच्या पद्धतीत परिवर्तन घडून उत्पादन वाढत असल्याचा अनुभव शेतकऱ्यांना येत आहे.
नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यात पाण्याचं प्रमाण कमीच, त्यामुळे दिघवत इथं राहणारे ज्ञानेश्वर गांगुर्डे हे युवा शेतकरी आपल्या 12.5 एकर शेतीत बोरवेलच्या माध्यमातून मका आणि सोयाबीन ही पारंपरिक पिकं घेत होते. यातून उत्पन्नही मर्यादितच मिळत होतं. मात्र मागेल त्याला शेततळे योजनेद्वारे गांगुर्डे यांनी आपल्या शेतात 30 बाय 30 मीटर आकाराचं शेततळं बांधलं. त्यासाठी त्यांना कृषी विभागाकडून 47,500 रुपयांचं अनुदानही मिळालं. या शेततळ्याची 34 लाख लिटर एवढी क्षमता आहे. त्या जोरावर गांगुर्डे यांनी द्राक्ष, पेरू आणि सोयाबीनचं भरघोस उत्पादन घेतलंय. या फळबागांना पाणीपुरवठा करण्यासाठी त्यांनी सौरपंपही बसवले. तसंच पाण्याच्या सुयोग्य वापरासाठी ठिबक सिंचनाचाही त्यांनी अवलंब केला.
या शेततळ्यामुळे आम्ही पारंपरिक पद्धतीने जी शेती करत होतो तिला पूर्णविराम देऊन फळबाग लागवड केलेली आहे. त्यामध्ये VNR पेरू 6 एकर लावलेला आहे, 1.5 एकर जी विलास लावलेला आहे आणि 4 एकर द्राक्षबाग लावलेली आहे. आमचं वार्षिक उत्पन्न हे 18 लाख रुपये झालेलं आहे.
गांगुर्डे यांना कृषी विभागाचं बहुमोलाचं सहकार्य लाभलंय.
हा भाग थोडा दुष्काळप्रवण क्षेत्र असल्यामुळे येथे फळबागांचं क्षेत्र अतिशय अल्प आहे. या उपलब्ध पाणीसाठ्यामुळे, सुरक्षित पाणीसाठ्यामुळे त्यांच्या फळबागेकडे कल वाढलेला आहे. त्यांनी द्राक्ष बागेचंच त्याचबरोबर पेरू बागेचं यशस्वी उत्पादन घेतलेलं आहे आणि त्यांच्या कुटुंबाला एक उदरनिर्वाहाचा उत्तम स्रोत या माध्यमातून निर्माण झालेला आहे.
शाश्वत सिंचन सुविधेमुळे गांगुर्डे यांच्या शेतात झालेलं परिवर्तन इतर शेतकऱ्यांना नक्कीच मार्गदर्शक ठरेल.
शाळाबाह्य आणि वंचित विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी औरंगाबाद महापालिकेनं एक अनोखा उपक्रम हाती घेतलाय. विद्यार्थी शाळेत येऊ शकत नाही तर पालिकेनं शाळाच विद्यार्थ्यांच्या दारापाशी नेली आहे. पालिकेच्या चिकलठाणा भागात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शाळेचे मुख्याध्यापक देवेंद्र सोळुंके यांनी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शिक्षण आपल्या दारी ही संकल्पना राबवली. झोपडपट्टीतल्या 28 विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश दिला. रोज दुपारी 3 ते 5 ही शाळा भरते आणि तिथे इंग्रजी, गणित आणि मराठी हे विषय शिकवले जातात. विद्यार्थ्यांना समजेल अशा भाषेत त्यांना हे शिक्षण दिलं जातं. या विद्यार्थ्यांना पुस्तकं आणि गणवेश उपलब्ध करून देतानाच रोज खिचडी देखील दिली जाते. गावात विविध प्रकारची कामं केली तर स्मार्ट सिटीप्रमाणे गावही स्मार्ट होऊ शकतात हे उस्मानाबाद जिल्ह्यातल्या अलियाबाद या गावानं दाखवून दिलंय. या गावाला राज्य शासनाचा स्मार्ट ग्रामचा जिल्हास्तरावरचा प्रथम क्रमांक मिळाला आहे. स्वच्छतेचा मंत्र मनामनात रुजवण्याचा या गावाचा आदर्श सर्वांसाठी प्रेरणादायी आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्यातल्या अलियाबाद गावात घरोघरी शौचालय, त्याचा नियमित वापर, वृक्ष लागवड, सौरपथ दिवे, घनकचरा व्यवस्थापन तसंच पाणलोट विकासाची कामं झाली आहेत. त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे सर्व दाखले ऑनलाईन देण्याची सोय असून गावातल्या तरुणांचे विविध स्पर्धा परीक्षांचे ऑनलाईन फॉर्म, शेतजमिनींचे 7/12 उतारे, जन्ममृत्यू प्रमाणपत्र संगणकीकृत दिले जातात. गावातल्या महिला बचत गटांना प्रशिक्षण देऊन शिवणकाम, कुशल वस्त्र तयार करण्याचं काम उपलब्ध करून दिलं आहे.
गावामध्ये घनकचरा आणि पाणी व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापनाचे कामं झालेले आहेत. त्यामुळे गावामध्ये स्वच्छता भरपूर प्रमाणात वाढली आणि त्यामुळे दरवर्षी जे साथीचे आजार वगैरे येतात गावामध्ये ते बऱ्याच प्रमाणात कमी झाले. गावातल्या लोकांना स्वच्छ पाणी मिळावं यासाठी आम्ही RO plant गावामध्ये आणला आणि सौर बॅटरीज आम्ही गावामध्ये लोकांना वाटप केलं. तसंच घरामध्ये LED दिवे प्रत्येकांना वाटप केले. त्या दृष्टिकोनातून विजेची पण बचत गावामध्ये झालेली आहे.
डिजिटल इंडिया, डिजिटल ग्रामपंचायत, पुन्हा झालं तर अभिलेख वर्गीकरण, ISO ग्रामपंचायत, हे असे उपक्रम आम्ही गावामध्ये राबवले. त्याच्यामधून लोकांना एक प्रकारचा ट्रान्सपरन्सी निर्माण झाल्यामुळं की जमा खर्च जे आम्ही ग्रामसभेमध्ये दिल्यामुळं आणि निरनिराळे दाखले आम्ही प्रियासॉफ्ट यासारख्या संकेतस्थळावर टाकल्यामुळं, आपला आमचा गाव आमचा विकास ही कार्यक्रम राबविल्यामुळं आणि त्यामुळे लोकांना आम्ही काय खर्च करतो, किती जमा झाला, किती खर्च झाला हे ऑनलाईन होतं आणि प्रत्येक वेळेच्या ग्रामसभेमध्ये आम्ही लोकांना त्याचं हिशोबाचा ताळेबंद देतो. त्यामुळे ट्रान्सपरन्सी निर्माण झाले आणि ट्रान्सपरन्सी निर्माण झाल्यामुळे, पारदर्शक निर्माण झाल्यामुळे आमचा लोकांचा ग्रामपंचायतीवर विश्वास वाढला आणि विश्वास वाढल्यामुळे काय झालं की लोक आमच्यामध्ये लोकसहभाग मिळू लागला. त्यामुळे आम्ही निरनिराळे उपक्रम राबवून निरनिराळे पुरस्कार या ठिकाणी आम्ही घेत आहोत.
महात्मा गांधीजींच्या स्वप्नातलं समृद्ध खेडं म्हणजेच स्मार्ट ग्राम सत्यात उतरल्याचा प्रत्यय अलियाबाद गावाकडे पाहिल्यावर येतो. इतर गावांनीही यातून प्रेरणा घेऊन आपलं गाव देखील स्मार्ट गाव करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे.
स्वयंपाकासाठी जंगलात जाऊन लाकूडफाटा गोळा करण्यात ग्रामीण भागातल्या महिलांचं अर्ध आयुष्य जातं. त्यातच लाकडाच्या इंधनामुळे धुराचा त्रास आणि भांडी काळी होणं ही सुद्धा नित्याचीच बाब. आता मात्र प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतून दारिद्र्य रेषेखालच्या महिलांना गॅस जोडणी उपलब्ध झाल्यामुळे त्यांच्या जीवनाला नवी ऊर्जा मिळाली. यवतमाळ जिल्ह्यात चूलमुक्त महिला आणि धूरमुक्त घर हे उद्दिष्ट मोठ्या प्रमाणावर साध्य झालंय.
ग्रामीण भागात आजही घरातल्या महिलांची दिवसाची सुरुवात चूल फुंकण्यानं होते. त्यात ओली लाकडं असतील तर आणखीच त्रास. यातून दमा आणि श्वसनाचे अन्य आजार उद्भवतात. खर्चही परवडणारा नसल्यानं दारिद्र्य रेषेखालील कुटुंब गॅस जोडणीच्या सुविधेपासून दूरच आहेत. मात्र आता प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमुळे हे शक्य झालंय. यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर परसोपंत तालुक्यातल्या ग्रामीण भागात उज्ज्वला योजना राबवण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात गरीब महिला या योजनेचा लाभ घेत असून या अंतर्गत गॅस शेगडी संच वितरित करण्यात येत आहेत. शिवाय लाभार्थी महिलांना 1650 रुपये एवढं अनुदानही मिळत आहे. त्याबरोबरच त्यांना गॅस वापरण्याचं प्रशिक्षणही दिलं जात असल्यानं महिला समाधान व्यक्त करतायत.
हे आमचा चांगला फायदा झाला. धुकटाचा आम्हाला खूप त्रास होत होता, आता ते बंद झाला. तर इंधन आणायला डोक्यावर लय भारी जात होतं, ते पण बंद झाला. आम्हाला लय योजना आणली, ही लय आम्हाला चांगलं वाटलं.
आमच्या तालुक्यामध्ये जे माननीय पंतप्रधान भारत सरकार यांनी जी पंतप्रधान उज्ज्वला योजना जी सुरू केली, त्या योजनेचा आमच्या नेर तालुक्यामध्ये आतापर्यंत 3200 लाभार्थींनी लाभ घेतलेला आहे आणि जवळपास अजून आमच्या इथल्या त्या पहिल्या यादीमधले 800 लाभार्थी अजून शिल्लक आहे आणि ते लाभार्थी सुद्धा दररोज आपले या एजन्सीतून आपले सिलेंडर नेत आहे.
जिल्हा प्रशासनाच्या पुढाकारानं राबवण्यात येत असलेल्या या उपक्रमामुळे ग्रामीण भागातल्या महिलांसाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना लाभदायक ठरत आहे.
आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांची जयंती सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांमध्ये साजरी करण्याबाबत राज्य सरकार सकारात्मक आहे. तसंच उमाजी नाईक यांचं स्मारक उभारण्यासाठी सरकारकडून भरीव निधीची तरतूद केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. बेरड समाजाच्या वतीनं आपल्या विविध मागण्यांसाठी काल मुंबईत आझाद मैदान इथे मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर या समाजाच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्यांना हे आश्वासन दिलं. उमाजी नाईक यांच्या जन्मगावी म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यातल्या भिवडी इथे राष्ट्रीय स्मारक उभं करावं, तसंच जातीचा दाखला देताना असलेल्या अटी शिथिल कराव्यात आणि बेरड समाजाचा समावेश अनुसूचित जातीमध्ये करावा अशा मागण्या यावेळी मोर्चेकऱ्यांनी केल्या.
आदिवासी समाजाच्या कला, परंपरा यांचं जतन करण्यासाठी आणि त्यांच्या सांस्कृतिक वेगळेपणाची ओळख जगाला करून देण्यासाठी संयुक्त राष्ट्राच्या ठरावानुसार आजचा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्तानं राज्यभरात विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यावर्षीचा आदिवासी दिवस पुण्यामध्ये बालगंधर्व रंगमंदिरात साजरा करण्यात आला. त्यासाठी आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा तसंच सचिव मनीषा वर्मा उपस्थित होत्या. या कार्यक्रमात आदिवासींच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार विष्णू सावरा यांच्या हस्ते करण्यात आला. तसंच आदिवासी विकास आयुक्तालयाच्या संकेतस्थळाचा शुभारंभ करण्यात आला. तसंच एका मोबाईल ॲपचाही शुभारंभ आज करण्यात आला. याप्रसंगी आदिवासी विकासाबाबतचा माहितीपट दाखवण्यात आला. त्याबरोबरच आदिवासींची संस्कृती दर्शवणाऱ्या विविध नृत्यांनी कार्यक्रमाची रंगत वाढवली. राज्यातल्या दिव्यांगांच्या तक्रारी आणि समस्या निवारणासाठी राज्यात लवकरच फिरतं न्यायालय सुरू करणार असल्याची माहिती केंद्रीय अपंग कल्याण खात्याचे मुख्य आयुक्त डॉक्टर कमलेश कुमार पांडे यांनी दिली. केंद्रीय कल्याण आयुक्तालयामार्फत राज्यात राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा पांडे यांनी काल मुंबईत आढावा घेतला. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. केंद्र सरकारच्या वतीनं दिव्यांगांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. जुलै 2017पर्यंत मुख्य आयुक्त कार्यालयाला 34,446 तक्रारी प्राप्त झाल्या. त्यापैकी 32,851 प्रकरणांचा निपटारा करण्यात आला, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. दिव्यांगांसाठी असलेल्या विविध योजनांच्या अंमलबजावणीत सरकार आणि स्वयंसेवी संस्थांमध्ये पारदर्शकता आली पाहिजे, असंही पांडे म्हणाले. जपानमधल्या हिरोशिमा आणि नागासाकी या शहरांवर अमेरिकेनं 1945मध्ये अणुबॉम्ब हल्ला केला होता. हिरोशिमा या शहरावर 6 ऑगस्ट रोजी हल्ला करण्यात आला, तर 3 दिवसांनी म्हणजे 9 ऑगस्ट रोजी नागासाकी शहरावर अणुबॉम्ब टाकण्यात आला. या घटनेला आज 72 वर्ष होत आहेत. त्यानिमित्तानं मुंबई सर्वोदय मंडळ आणि मुंबईतल्या महाविद्यालयांच्या वतीनं आझाद मैदान ते हुतात्मा चौकापर्यंत शांतता रॅली काढण्यात आली होती. राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक मोठ्या संख्येनं यात सहभागी झाले होते. यावेळी नागासाकीमध्ये मरण पावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. उत्तर कोरियानं अमेरिकेला क्षेपणास्त्र हल्ल्याची भीती दाखवणं सुरूच ठेवल्यास त्याचे अतिशय गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिला आहे. उत्तर कोरियानं आपल्या क्षेपणास्त्रांमध्ये बसवता येईल अशा प्रकारची अण्वस्त्र विकसित केलं असल्याच्या वृत्ताच्या पार्श्वभूमीवर ट्रम्प यांनी हा इशारा दिला आहे. उत्तर कोरियानं आपले इशारे देणं थांबवणं त्यांच्या हिताचं असेल, अन्यथा जगानं कधीही पाहिला नसेल अशा परिणामाला त्यांना तोंड द्यावं लागेल, असं ट्रम्प म्हणाले. उत्तर कोरियाचा प्रमुख सहकारी असलेल्या चीनलाही ट्रम्प यांनी उत्तर कोरियाच्या वर्तनात बदल घडवून आणण्याची सूचना केली आहे. आंतरखंडीय क्षेपणास्त्राची चाचणी आणि संयुक्त राष्ट्रांच्या ठरावांचं उल्लंघन केल्याबद्दल उत्तर कोरियावर घातलेल्या निर्बंधांच्या समर्थनाबाबत ट्रम्प यांनी रशिया आणि चीनचे आभार मानले आहेत.
चीनमध्ये सिचुआन प्रांतात काल रात्री झालेल्या जोरदार भूकंपात 19 जण ठार तर 247 जखमी झाले आहेत. या भूकंपाची तीव्रता रिक्टर स्केलवर सुमारे 7 इतकी होती. चीनच्या वृत्तसंस्थेनं दिलेल्या माहितीनुसार तिथल्या राष्ट्रीय प्राणी उद्यानात आलेल्या 6 पर्यटकांचा त्यात मृत्यू झाला. भूकंपाच्या या हादऱ्यानंतर काही वेळानं सुमारे 6.6 रिक्टर क्षमतेचा दुसरा हादरा बसला. तसंच आज सकाळी देखील 7.27 क्षमतेचा हादरा बसल्याचं वृत्त आहे. भूकंप झालेल्या भागात मदतकार्य वेगानं सुरू असून चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी भूकंपग्रस्तांना सर्व प्रकारची मदत पुरवण्याचं आवाहन केलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आरक्षणासह इतर मागण्यांसाठी मराठा समाजाची मुंबईत लाखोंच्या संख्येनं धडक, मुख्यमंत्र्यांची शिष्टमंडळाशी चर्चा सुरू. विधिमंडळाच्या दोन्ही सदनात मराठा आरक्षणासाठी विरोधक आक्रमक, कामकाजात व्यत्यय. गुजरातमधून राज्यसभेवर भाजपच्या स्मृती इराणी आणि पक्षाध्यक्ष अमित शाह विजयी, काँग्रेसचे अहमद पटेल यांचा अटीतटीच्या लढतीत विजय. भारत छोडो आंदोलनाला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त संसदेत विशेष चर्चा. दारिद्र्य, निरक्षरता, भ्रष्टाचार आणि कुपोषणावर मात करण्यासाठी करेंगे और करके रहेंगे या दृढनिश्चयाची गरज, पंतप्रधान. क्षेपणास्त्र हल्ल्यांची भीती दाखवणं सुरू ठेवल्यास गंभीर परिणामांना तोंड द्यावं लागेल, अमेरिकेचा उत्तर कोरियाला इशारा. आणि चीनमध्ये नैऋत्य प्रांतात शक्तिशाली भूकंप, 19 ठार तर 247 जखमी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.